मी दत्तात्रय मारुती पोटे, राहणार वाकडी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर, इथला शेतकरी असून तर <clears throat> माझे एक 8 दिवसामध्ये 2 कुत्रे खाली असून बिबट्यानी, तर माझी ही शेजारी वस्ती आहे, या वस्तीवरून अगदी जवळून बिबट्याने माझी कुत्री उचलून नेली. त्यामुळे मी वन विभागाला जे या कर्मचारी असतात त्यांची मी भेट घेऊन त्यांना फोन करून त्यांच्याकडे मी पिंजऱ्याची मागणी केली आणि पिंजऱ्याची मागणी केली असता त्यांनी मला 2 दिवसामध्ये तातडीने पिंजरा दिला आणि कालच पिंजरा लावला असता तर आज रात्रीला एक बिबट्या त्याच्यामध्ये जेरबंद झाला असून त्याचे अजून जोडीदार असून एक 3 ते 4 अजून बिबटे आहे आणि त्यांना पकडण्यासाठी अजून पिंजऱ्याची मागणी करून आणि इतर जे शेतकरी आहे ते पिंजऱ्याची मागणी करतात त्यांनासुद्धा द्यावा.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी
आणि इथं वस्तीवरून शेजारी रोड असून शाळेत मुले जातात, ते घाबरतात. हे होऊ नये म्हणून शासनाने वन विभागाने अजून पिंजरे द्यावे व याची दखल घ्यावी.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल भाऊलारे, राहणार वाकडी येथील एक शेतकरी आहे. तर माझी वस्ती जुना एकुरका रोड या रोडला रोड लगत असून सदर हा जो बिबट्या पकडला हा माझ्या क्षेत्रामध्ये पकडला असून तर हा बिबट्या पकडताना तिथं जो पिंजरा लावण्यात आला होता तर ते सदर ते पिंजरा लावण्यात आल्यापासून ते जो बिबट्या होता त्याच्याबरोबर अजून एक जो त्याच्या साथीला जो बिबट्या होता तो अजून मोकळाच आहे. एक पकडला गेला पण एक अजून मोकळाच आहे. आणि सदर या रोडला रहदारी असल्यामुळं आणि जे ऊसाचं क्षेत्र होतं ते कमी झाल्यामुळं त्याचं लपण कमी झाल्यामुळं सदर त्याचा वावर लोकवस्तीकडे जादा वाढल्यामुळं आता प्रत्येकाच्या घरी लहान मुलं असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी पिंजरा देणे शक्य होणार नाही. पण ज्या ठिकाणी त्याचा सगळ्यात जास्त वापर आहे अशा ठिकाणी वन विभागाने लवकरात लवकर अजून पिंजरे देण्यात यावे व लवकर त्याला पकडून जेरबंद करावं बुवा. आणि जे लोक आज लहान जे मुलं जातात रोडने तर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा प्राणघातक हल्ला वगैरे होऊ नये याकरता थोडी वन विभागानं दक्षता घ्यावी आणि लवकरात लवकर पिंजरे देऊन बिबट्यांना जेरबंद करण्यात यावं. नमस्कार.
नमस्कार, मी अनिल शेळके आहे. <clears throat> मी इथला राहणारे. इथे वन विभागाने आमच्या पशी इथे वाघाचा फार हे सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे वन विभागाला एवढंच विनंती करीत आहे का बुवा आमच्या इथं अजून पिंजरे द्यावे आसपास आणि त्यांना जेरबंद करण्यात यावे, एवढीच वन विभागाला कळकळीची विनंती आमची. नमस्कार.